नरेंद्र चले जाओ, नरेंद्र देवेंद्र चले जाओ. कामाचे कायदे रद्द करा, अन्यायकारक कायदे रद्द करा.
आशा गटप्रवर्तक यांच्या विविध मागण्या संदर्भात शेवगावमध्ये आशा गटप्रवर्तकांच्या संघटनेने शेवगाव तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला होता. राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत काम करणाऱ्या आशा वर्कर आणि गटप्रवर्तक यांना केंद्र शासनाच्या योजनेनुसार काही मोबदला आणि राज्य शासनातर्फे काही मोबदला देण्यात येतो. राज्य शासनाच्या मोबदला आशा वर्कर आणि गटप्रवर्तक यांना फेब्रुवारी महिन्यापर्यंत मिळाला असून डिसेंबर महिन्यापासूनचा केंद्र शासनाचा निधी केंद्र शासनाने राज्याला आणि राज्याने दिलेला पाठवण्यात न आल्यामुळे तो निधी आशा वर्कर आणि गटप्रवर्तक यांना मिळू शकला नाही. तरी तो निधी तात्काळ देण्यात यावा. वरिष्ठ कर्मचारी आणि अधिकारी गटप्रवर्तक यांना मनमानीपणे राबवून आणि त्रास देतात, तरी याची शासन दरबारी तात्काळ दखल घेण्यात यावी, अशा विविध मागण्यांकरता हा मोर्चा शेवगाव तहसील कार्यालयावर काढण्यात आला होता. जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर आशा वर्कर आणि गटप्रवर्तक ह्या बेमुदत संपावर जाणार असल्याचे यावेळी निवेदनाद्वारे सांगण्यात आले. प्रतिनिधी आया शेख, ATV news, शेवगाव.
माझं नाव शीतल नंदकिशोर थोरे. मी घोटाण येथे कार्यरत आहे आशा स्वयंसेविका म्हणून. आमचे पाच सहा महिने झाले आमचं पा मानधन दिलेलं नाहीये आणि सगळ्या आशा मानधनावरच आहे. तर आम्हाला मानधन नको, वेतन हवंय. आणि इलेक्शनचे पैसे सर्वांचंही पेमेंट जमा, सर्वांनाही पैसे मिळाले, पण आशांना एकही रुपया मिळालेला नाहीये आतापर्यंत. तर आम्हाला सा- इलेक्शनचे पण ही पैसे मिळाले पाहिजे. पाच महिन्याचं मानधनही आमच्या खात्यावर तात्काळ वर्ग करण्यात आलं पाहिजे. अन्यथा आम्ही वीस तारखेपासून सर्व आशा पूर्ण महाराष्ट्रातल्या आशा अ, बेमुदत संपावर जाणार आहे, जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत. आणि आम्हाला मानधन न देता वेतनावर रुजू करावं ही अशी शासनाला आमची अ, विनंती आहे.
पी सी आणि राहणार शहर टाकळी. मी पाच मा- मी दोन हजार नऊ पासून मी अ, नियुक्त झालेले आहे. मा- मी आशा कर्मचारी आहे. कारण माझे मानधन तटपुंज असल्यामुळे माझ्या क- माझ्या घरच्यांना जे पगार हवायचा तो असा पगार नाहीये मला. तरी सुद्धा हे सरकार माझं म- म्हणजे मा- पाच ते सहा महिने कमीत कमी हे सरकार पगार करीत नाहीये. ह्या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय.
पण तुम्ही वर पाय म्हणताय समजा, पण तुम्हीच लाडक्या बहिणींनी सरकारला निवडून दिला ना.
आणि आम्ही जरी लाडक्या बहिणी असलो तरी आम्हाला आताच आमचा या वर्षाचा आम्ही लाडक्या बहिणीचं आणि आमचं काही हेच नाहीये. कारण आम्ही कर्मचारी कर्मचारी असून आम्हाला कर्मचारी कर्मचाऱ्याचा दर्जा सुद्धा देत नाही. आणि नवीन सरकार आल्यापासून आम्हाला आम्हाला दर महिन्याला आणि दोन महिन्याला सुद्धा पगार होत नाहीये. आमचं मागचं सरकार सुद्धा आम्हाला चांगलं होतं, कारण एक ते एकाच तारखेला आमचा पगार होत होता. हाय, राज्याचे पैसे आम्हाला येत नाहीयेत.
राज्याच्या राज्याच्या
आणि हाय त्या मानधनात सुद्धा आम्हाला कोणचीच वाढ झालेली नाहीये आणि कोणचेच पैसे आम्हाला खात्यावर जमा होत नाही. आम्हाला फक्त दोन ते तीनच हजार रुपये महिना पडतो. आम्ही शिक्षण करायचं का, आम्ही पोट भरायचं का, आम्ही कपडे घ्यायचे का, आम्ही साबण घ्यायचे का, आम्ही निरमा घ्यायचा का? तेलाचे भाव एवढे वाढलेत का या सरकारने आम्हाला आम्हाला फक्त म्हणजे घासू घासू मारायचं केलेलं आहे. कारण या सरकारला आम्ही सोडणार नाही. आम्ही पुढच्या वर्षी आणि पाच वर्षात आम्ही कधी त्या सरकारला निवडून देणार.